निवडणुकांमध्ये?
अ, हे तेवढंच खरं आहे की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर आता मला हे पण पाहावं लागेल की रोटेशनमध्ये एसीची सीट कुठे जाते, काय होणार आहे ते काय मार्ग नाही. परंतु निश्चितपणे सुप्रीम कोर्टाचा निकाल लागल्यानंतर आणि दिवाळीच्या जवळपास सगळ्या निवडणुका होतील. पहिले जिल्हा परिषद होतील, नाही तर मग महानगरपालिका, नगरपालिका हे होत असतील. त्यावेळेला मग आम्ही हा विचार केला की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे. राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आणि हायकमांड कोणत्या प्रकारची भूमिका घेते त्याच्यावर बरंच काय अवलंबून आहे. परंतु मला हे वाटतंय की महाविकास आघाडी म्हणून सुद्धा लढलंच पाहिजे. जसं आता महा याला महानगरपालिका असेल, मुंबई असेल, मुंबईसारख्या ठिकाणी काँग्रेसला निश्चितपणे अं, जो बाळासाहेब ठाकरेंना साथ दिली पाहिजे. एक सर्वसाधारणतः तिथले म्हणजे समोर जर सत्ताधारी पक्षाला जर फाईट करायची असेल तर या प्रकारचा निर्णय झाला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. मी लहान माणूस आहे, परंतु निश्चितपणे महाविकास आघाडी म्हणून जर लढायचं असेल तर त्या प्रकारचा निर्णय हायकमांड घेईल. परंतु मला स्वतःला वाटतं की राष्ट्रीय पक्ष असल्यामुळे आम्हाला आमची तयारी सुरू केली. जिल्ह्यात तर आपल्याला आपलीच तयारी करावी लागेल, म्हणून आम्ही तयारीला लागलोय. आता लग्न सराई असल्यामुळे जरा थोडंसं फिरणं होतंय, पण त्यानिमित्ताने तोही विषय होतोय. आणि पावसाळ्यात तर निश्चितपणे आमची तयारी ही मोठ्या प्रमाणात करावी लागेल, करतो आहे. आणि जिल्हा परिषद परत एकदा ताब्यात घ्यायची हे तर स्पष्टच आहे.